हॅलो फ्रेंड्स, कशात तुम्ही सगळेजण? तर आमचा हा नवीनच यूट्यूब चॅनल आहे आणि आम्ही ह्या वर्षी म्हणजे व्हिडिओज अपलोड केलेले आहेत, पण आता हा दोन हजार चोवीस लागल्यापासून व्हिडिओ आम्ही अपलोड केलेत नाही, केलेत पण ते जे जुने व्हिडिओ होते आमचे फिरायला वगैरे गेलेले ते आम्ही व्हिडिओज अपलोड केले. तर ह्या वर्षी व्लॉग म्हणजे आता ह्या एक तारखेपासून आम्ही व्लॉग बनवला नाही, तर म्हटलं चल आता हा एक व्लॉग असा बनवूया की आपली आमची आणि तुमची ओळख होईल. तर माझं नाव आहे श्रावणी आणि हा माझा मोठा मुलगा आहे दक्ष आणि हा ग्रितिक. हा हाय बोल, हाय. हा चॉकी, हा तो चॉकी खातोय. आणि मिस्टर आहेत ते जॉबला आहेत, त्यांना क- सुट्टी नाही आहे, कधीतरी सुट्टी असते, तर ते जास्त व्हिडिओजमध्ये नसतात कारण लेट वगैरे पण होतो यायला आणि म्हणून ते जास्त ब्लॉगमध्ये पण नसतात, कधीतरी असतात. जास्त करून आम्ही तिघे तिघेजणच दिसणार दिसतो आम्ही ब्लॉगमध्ये जास्त. तर प्लीज आमचे व्हिडिओज बघा. आता आम्हाला एक म्हणजे नवीन सुरुवात करायची आहे, डेली व्लॉग टाकण्याचा प्रयत्न करायचा आहे. आता थोडे दिवस व्लॉग बनवायला मिळाला नाही कारण ह्याची पण एक्झाम चालू आहे, त्याचा पण अभ्यास घ्यायचा असतो आणि हे बदमाश पण मस्ती करत असतो, आपण थोडं कधी कधी काम करून देत नाही काही, त्याच्यामुळे मग जास्त वेळ मिळाला नाही व्हिडिओज बनवायला. पण आता कंटिन्यू करण्याचा प्रयत्न चालू आहे. आणि तिकडे तिकडे बघ त्यांच्याशी बोल. कंटिन्यू प्रयत्न चालू करणार म्हणजे कंटिन्यू करणार आम्ही व्हिडिओज बनवण्याचा प्रयत्न. <laughs> ग्रितिक तिकडे बघ, मला बोलून दे त्यांच्याशी. तर सॉरी काय चुकलं असेल तर मध्ये मध्ये हा मला बोलून देत नाहीये. आणि कंटिन्यू आता आम्ही व्हिडिओज बनवणार आहोत. तर अजून एक आहे चॅनल आमचा, तो जुना होता, त्याच्यामध्ये पण आम्हाला काही जास्त करायला जमलं नाही कारण तेव्हा पण हा खूप छोटा होता, माझा मोबाईल पण खराब झाला, थोडं प्रॉब्लेम झालं होतं. ग्रितिक हे घे. तर कंटिन्यू तो पण चॅनल आहे, ह्यांचे छोटे मोठे व्हिडिओ आम्ही टाकत असतो, ह्याच्यावरती आम्ही डेली व्लॉग टाकतो, शॉर्ट्स कॉमेडी व्हिडिओ बनवतो. तर प्लीज लॉंग व्हिडिओ पण बघा, शॉर्ट्स व्हिडिओ पण बघा. सबस्क्रायबर केला नसेल चॅनल तर सबस्क्राईब करा चॅनलला, दोन्ही चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक्स करा आणि कमेंट्स करा. आम्ही प्रयत्न करतोय की नवीन नवीन व्हिडिओज अपलोड करण्याचा आणि छान छान व्हिडिओ अपलोड करू जे तुम्हाला पण आवडलं पाहिजे आणि तुम्ही आवडीने बघितलं पाहिजे. तर आणि हां, आम्ही गोरेगावमध्ये राहतो, तर ही आमची छोटीशी फॅमिली आहे. तर प्लीज आम्हाला सपोर्ट करा, तुमच्या सपोर्टची खूप गरज आहे. तर मग काय बोलायचं आहे अजून? नाही, काय बोलायचं आहे तुला? टॉटी मग हा मग एवढंच आम्हाला बोलायचं होतं आज. चला मग thank you, thank you, bye कर, बाय.